नुसती कांद्या टोमॅटोची फोडणी दिली ना तरी खाणाऱ्यांनी त्याच्यामध्ये भाकरी अगदी चुरून खावावी असं तरी आहे ना घरातल्यांचं, म्हणजे आपण पूर्वपार ऐकत आलेलो असतो आजी आईचं म्हणणं तरी. नमस्कार, mejwani Jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ज्यासाठी ना अशीच रेसिपी घेऊन आलेली आहे, अगदी गावरान पद्धतीची आहे, झटपट होणारी आहे, जास्त साहित्य मसाले अजिबात घालायची गरज नाही आहे. अगदी चाली चाली म्हणला ना तरी ही भाजी तुम्ही करू शकता. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी आणि मस्त रेसिपी आहे ना. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम फुलक्यासोबत अफलातून चवीची लागते. तर भाजी करण्यासाठी अगदी वेगळी काही तयारी करायची अजिबात गरज नाही आहे. आपण रोजच्याच भाज्या घेतलेल्या आहेत. इथं थोडासा कांदा टोमॅटो मी अगोदर कट करून घेतलाय, फ्लॉवर बटाटा तो सुद्धा कट करून पाण्यामध्ये ठेवलाय. एका कढईमध्ये थोडंसं तेल घातले, तर थोडंसं सांगण्यापेक्षा एक चमचाभर तेल घातले म्हणजे काय होईल तुम्हाला अंदाजसुद्धा अगदी वेळ बरोबर कळेल. आणि जे फ्लावर मी कापून घेतले होते फुलं, ती थोडीशी लहान कापून घेतलीत आणि ही आपल्याला आहे ना तेलावर छान अशी परतून घ्यायचीत. खरं सांगते, बाहेर जशी आपल्याला व्हेज भाजी मिळते ना अगदी सेम तशीच लागते. आणि विशेष म्हणजे या भाजीला आपण कोणतही वाटण घातलेलं नाहीये, खोबरं घातलेलं नाहीये किंवा शेंगदाण्याचं कूटही घातलेलं नाहीये, तरीसुद्धा अगदी चमचमीत ही भाजी करून तयार झालेली ही भाजी आहे ना सगळ्यांना आवडली, म्हणून ही भाजी मी तुमच्यासोबत शेअर करतेय. आणि कसं असतं ना, एखादा पदार्थ करायचं म्हटलं सगळा जीव प्राण त्यामध्ये ओतला ना तरी कधी कधी तो चांगला होत नाही, पण अगदी झटपट असा जर केला ना तर अगदी बोटं चाकत सुद्धा तो पदार्थ खाल्ल्यासारखा वाटतो. आणि इथं बघा, बोलता बोलता तुमच्यासोबत ना मी इथं फ्लॉवर हलका परतून घेतलाय तेलावर. आणि हलका म्हणजे सांगायचं झालं तर थोडेसे ना त्याचा कलर चेंज करून घेतला होता. फ्लावर काढून घेतला, त्याच कढईमध्ये मी बटाटा घातलाय. आणि बटाटा सुद्धा आहे ना, बटाटा कसा ओळखायचा तर यावर अगदी हलकीशी पांढरी परत आली ना की ओळखून जायचं बटाटा छान परतला गेलेला आहे. त्याच तेलामध्ये थोडंसं तेल वाढवलं, जिरं आणि ठेचलेला लसूण घातलाय. तर इथं हा लसूण जो घातलाय ना मी, तर हा सालीसकट लसूण घातलाय. यामध्येच एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा घालून घेतलाय. आता कसं झालं ते दाखवत असताना आहे ना, जिरं आणि लसणाचं दाखवत असताना व्हिडिओ माझा स्किप झाला, त्याच्यामुळे आहे ना ते मला दाखवू शकले नाही मी. त्यासाठी मी आहे ना इथं तुम्हाला तोंडाने सांगते की मी यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू घातल्या आहेत त्या, त्याच्यामुळे तरी तुम्हाला कळले जाईल ना व्यवस्थित. यामध्येच एक टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो लवकर मऊसूद होण्यासाठी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो छान मऊसूद होतो आणि भाजीमध्ये एक संद एक संध येते होती ती भाजी. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी मिक्स करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळं काय होईल, आमच्या गावाकडच्या आहे ना अगदी साध्या सिंपल रेसिपी तुमच्यासाठी पटकन पोहोचल्या जातील. इथं कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा धने जिरे पूड घातलेली आहे आणि आपला घरातलाच मिक्स मसाला घातलाय. आता या मसाल्याला एक सुगंध चांगला येण्यासाठी इथं मी घातलाय थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर जरूर घाला, कोथिंबीर घालायला अजिबात कंजूसी करू नका, त्यांनी भाजीला फ्लेवर छान येतो. आणि कोथिंबीर म्हटलं ना तर अगदी माझा जीव की प्राण आहे. यामध्ये ना हा जो मसाला आहे ना करपू नये, मसाला चांगला शिजला जावा त्यासाठी ना अगदी अर्धी वाटी पाणी घातलेले आणि जे आपण फ्राय केलेले भाज्या होत्या म्हणजे जसं की बटाटा आणि फ्लावर हे चांगलं परतून परतून घ्यायचे. जितकं चांगलं परतून घ्याल ना तितकीच भाजीला टेस्ट छान लागते आणि अजिबात यामध्ये कोणतही वाटण घालायची अजिबात गरज लागलेली नाही. विशेष म्हणजे ना इथं आल्या लसणाची पेस्ट सुद्धा घातलेली नाहीये मी. आणि ही भाजी ना पहिल्यांदा तरी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची. वाफेवर छान शिजली म्हणजे तेल, मीठ आणि जे मसाले आपण घातले होते ते भाजीच्या आतपर्यंत जातात आणि भाजीला टेस्ट छान लागते. आता इथं बघा एका साईडला माझी दुसरी सुद्धा कृती चालू होती बरं का, असं नाही की नुसतीच रेसिपी करत होती मी, एका साईडला म्हणजे दुसरी सुद्धा कृती चालू होती, त्याच्यामुळे तुम्हाला थोडीशी वाफ वगैरे दिसत असेल. आता यामध्ये ना मी अर्धी वाटी गरम पाणी घालणार आहे. ज्यावेळेस आपण थोडीशी तर्रीदार किंवा चमचमीत भाजी बनवतो तर त्यावेळेस आहे ना गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने आहे ना भाजीला टेस्ट छान लागती आणि भाजी अगदी एकसंध येत होती. अगदी अर्धी वाटी घालून घेतलेली आहे, म्हणजे कसं भाजी अगदी कोरडी कोरडी सुद्धा राहणार नाही आणि थोडीशी चमचमीत सुद्धा होईल. यावर परत एक झाक वाफ काढून घ्यायची आपल्याला आणि इथं भाजी ना तयार झालेली आणि अशीच भाजी आहे ना चपातीसोबत अफलातून चवीची लागते. तर मी अजून एखाद दुसरा मिनिट चांगली परतून घेते आणि तुम्हाला आहे ना इथं बटाटा शिजलाय का नाही तो सुद्धा दाखवते. तर बटाटा चांगला असा शिजलेला आहे. आता फ्लावर जो घेतलाय ना मी तो फ्लावर हाताने मी कसा शिजलाय, अगदीच आपल्याला फ्लावर गाळ करायचं नाही, जास्त गाळ शिजला ना फ्लावर तर फ्लावरची चव जाते बघा. इथं मी घेतली कसुरी मेथी आणि खरं सांगते कसुरी मेथी आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन इतकं छान लागतं म्हणून सांगू ना, खूप टेस्टी लागते. वरतून थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलाय. कोथिंबीर घाला आवडीनुसार, नाही घातली हरकत नाहीये. अशी सुद्धा भाजी अगदी टेस्टीच लागते, असं नाही की भाजीची चव बिघडते. छान मिक्स करून घ्यायचे आणि खरं सांगते, चाट मसाला आवर्जून घाला. चाट मसाल्याने ना भाजीला अगदी वेगळा फ्लेवर येतो, अगदी वेगळी चव येते. हे 2 ते 3 मिनटं छान परतून घेते परत. आणि खरंच अशी भाजी ना तुम्ही डब्याला जर दिली ना तर तुमचा डब्बा आहे ना सगळा चाटून पुसून घरी येईल. अक्षरशः धुवून म्हटलं ना तरी घरी येईल, अजिबात त्याच्यामध्ये कण राहणार नाही. तर तुम्ही सुद्धा ना डब्यासाठी अशी भाजी करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या फेसबुक पेजला जर फॉलो केलं नसेल तर तिथे जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. इंस्टाग्रामवर सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा आणि मेन महत्त्वाचं खात राहा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कळवा.